नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की पारू आता गेटच्या बाहेरच बसलेली असते आणि ती आदित्यची वाट बघत असते. तेवढ्यात मारुती तिथे गाडी घेऊन येतो आणि पारू अचानक मारुतीच्या गाडीसमोर येऊन उभी राहते आणि म्हणते, बा इथेच गाडी थांबव, मला आदित्य सरांबरोबर इथेच महत्त्वाचं बोलायचं. आदित्य आता गाडीतून बाहेर उतरतो आणि तो म्हणतो, पारू इथे का उभीस तू आणि काय झालं? त्यावर पारू म्हणते, आदित्य सर, देवी आईंना नाही आवडणार तुम्ही अनुष्का मॅडमांना भेटायला गेलेलं, हे माहिती होतं ना तुम्हाला, तरी सुद्धा तुम्ही का गेलात, त्यांना का दुखवलं तुम्ही? त्यावर आदित्य म्हणतो, हे बघ, मी माझ्या आईला कधीच दुखवू शकत नाही, तिच्या विरोधात जाऊन कधीच वागू शकत नाही आणि तिकडे ना मी आईची बाजू मांडण्यासाठीच गेलो होतो, कळलं का तुला? त्यावर आता पारू शांत झालेली असते. इकडे अहिल्यादेवी सुद्धा टेन्शनमध्ये असताना विचार करत असतात आणि आपला मुलगा आदित्य असा कसा वागू शकतो याचाच विचार ते करत असतात. तेवढ्यात तिथे श्रीकांत येतो आणि तो म्हणत असतो, अहिल्या काय ग, काय झालं? त्यावर अहिल्या म्हणते, बघ ना श्रीकांत, आपला आदित्य मला न सांगता त्या अनुष्काला भेटायला गेला होता आणि मला नाही आवडणार हे त्याला माहिती तरी सुद्धा, आणि तो गेला तर गेला, नाही मला न विचारता गेला आणि वरून मी त्याला फोन करून सांगते घरी यायला तर तो मला नाही म्हटला, असं वागलाय का कधी आदित्य, सांग ना मला. त्यावर श्रीकांत म्हणतो, नाही नाही. आणि आता अहिल्या खूपच संतापात असते, तिची इच्छाच नसते आदित्यसोबत बोलण्याची. ती म्हणत असते की श्रीकांत, आता आदित्य घरी आला ना तो बोलणार आहे माझ्याशी, मला माहिती, पण माझी इच्छा नाही आहे त्याच्यासोबत बोलण्याची. श्रीकांत म्हणतो, अगं असं काय करते, त्याला आवडणार नाही हे तुला माहिती आहे ना. त्यावर अहिल्या म्हणते, नाही मला आज त्याच्याशी बोलायचंच नाहीये, तो आला ना की त्याला सांग मी झोपली आणि मला बरं वाटत नाहीये आणि मला डिस्टर्ब करू नका. त्यावर श्रीकांत म्हणतो, अगं अहिल्या असं काय करते, 2 दिवसावर त्याचा बर्थडे आहे आणि असं अबोला धरला ना तू तर त्याचं कशातच लक्ष लागत नाही, हे माहिती आहे ना तुला, आपला आदित्य कसा आहे, तू बोलली नाही तर त्याचं पानही हलणार नाही गं. त्यावर अहिल्या म्हणते, माहिती मला सगळं, पण आज त्याला नको बोलायला लावू माझ्याशी. आणि ती जाऊन झोपते आणि श्रीकांत तेवढ्यात बाहेर येतो. आदित्यही तिकडेच येत असतो. आता श्रीकांत म्हणतो, 1 मिनिट थांब आदित्य, आई झोपली तुझी आणि तिला डिस्टर्ब करायचं नाहीये. आदित्य म्हणतो, या वेळेला पण मला बोलायचंय, तिला सांगा ना मी आलोय म्हणजे उठेन ती. श्रीकांत म्हणतो, नाही नाही, तिने डिस्टर्ब करायला लावलेलं नाहीये, तू सकाळीच बोल आणि असंही थोडी डिस्टर्ब आहे रे ती तुझ्या वागण्यामुळे, त्यामुळे सकाळी बोलूया आपण, तू टेन्शन घेऊ नको. आदित्य तिथून बाहेर पडतो आणि प्रीतमसोबत बोलायला लागतो. प्रीतम म्हणतो की दादा तुला टेन्शन आलंय ना आईसोबत बोलण्याचं, साहजिक आहे, मला माहिती रे, एक काम कर, तू आईला सांग की मीच तुला अनुष्काला भेटण्यासाठी जबरदस्तीने पाठवलं. आदित्य म्हणतो, नाही नाही, माझ्यावर कोणीही जबरदस्ती केलेली नाहीये, मी स्वतःहून अनुष्काला भेटण्यासाठी गेलो होतो, कारण आई जे वागते ना ते मला पटत नव्हतं आणि तिच्याकडे आईची बाजू मांडण्यासाठीच गेलो होतो मी, आणि मी काहीही खोटं वगैरे बोलणार नाहीये. आणि तेवढ्यात त्यांना आता अनुष्काचा फोन आलेला असतो. अनुष्का म्हणत असते, आदित्य अहिल्या मॅडम कुठे? आदित्य म्हणतो, आई घरीच आहे का गं, काय झालं? अनुष्का म्हणते, मी येते तिकडे त्यांना भेटायला, त्यांनी काय केलंय ना तुला माहिती नाहीये. आता हे ऐकून प्रीतम आणि आदित्य दोघंही घाबरतात. आता परत आईने काय केलंय हे त्यांना कळत नसतं. प्रीतम म्हणत असतो, आता आईने काय केलंय, अति करते आई. आता आदित्य म्हणतो, हे बघ प्रीतम, तोंड सांभाळून बोल, तू आईविषयी बोलतोय हे विसरू नको, चल आतमध्ये जाऊन बघूया. आता सगळेजण ब्रेकफास्ट करण्यासाठी बसलेले असतात.
अहिल्या श्रीकांतला म्हणते की आजच्या मीटिंग्स मोहनच हँडल करेल आणि ते मोहनला फोन करते आणि म्हणते, मोहन, आजच्या सगळ्या मीटिंग्स तू हँडल करायच्या आहेत आणि मला अपडेट द्यायचे आहे. श्रीकांत म्हणतो, उद्याची मीटिंग करणारीस ना तू, म्हणजे आपण सकाळी लवकर निघायला. अहिल्या म्हणते हो. आता आदित्य अहिल्यादेवीची माफी मागत असतो आणि म्हणत असतो, आई मला माहिती माझ्या वागण्याने तू नाराज आहेस माझ्यावरती, पण तुला दुखावण्याचा माझा काहीही हेतू. दामिनी आता आगीत तेल ओतण्याचं काम करत असते आणि म्हणत असते, वहिनी म्हणजे यांना माहिती की तुम्हाला अनुष्काला भेटायला गेल्यानंतर आवडणार नाहीये, तरीसुद्धा आदित्य तिला भेटायला गेला तुम्हाला हे न सांगता आणि वरून तुम्हाला फोन केल्यानंतर नाही यायचं म्हणतो, केवढं धाडस म्हणायचं नाही. आणि प्रीतम तिच्याकडे रागाने बघत असतो. प्रीतम म्हणत असतो, आई मीच पाठवलं होतं ग दादाला तिच्याकडे भेटायला. आता अहिल्यादेवी प्रीतमलाही ओरडतात आणि म्हणतात, तू पाठवलं होतंस, मला चालणार नाही हे माहीत असूनही. आणि आदित्य कधीपासून स्वतःचे निर्णय घ्यायचं विसरला आहे, त्याला स्वतःचे निर्णय देखील घेता येत नाही का आता? तेवढ्यात तिथे अनुष्का येते आणि म्हणते, हो आदित्य मला भेटायला आला होता आणि तिथे तो तुमची बाजू मांडण्यासाठी चालला होता. त्याची खात्री होती की त्याची आई कधीच चुकू शकत नाही, म्हणूनच अहिल्या मॅडमांची बाजू मांडण्यासाठी तो माझ्याकडे आला होता. अहिल्या मॅडम मला माफ करा, मी चुकले. आणि हात जोडून ती अहिल्यादेवींची माफी मागत असते आणि सगळेजण तिच्याकडे बघत असतात की अनुष्कामध्ये एवढा मोठा बदल झाला तरी कसा. अनुष्का म्हणत असते की सगळ्यांना कळायलाच हवं की तुम्ही माझ्यासोबत काय केले, सगळे खूप मोठ्या भ्रमात आहे. तेवढ्यात दामिनी म्हणते, तुझं काय आहे आता, निघ ना इथून, झालं ना माफी मागून. आणि तुला आता कळलंच असेल की आम्ही किर्लोस्कर काय आहोत ते, आमच्या वाट्याला आता यायचं नाही. तेवढ्यात अनुष्का म्हणते, आदित्य माझ्या कंपनीच्या शेअर्सची किंमत ना एका रात्रीतून दुप्पट झाली आहे. कशामुळे माहिती आहे? कारण अहिल्यादेवी किर्लोस्कर माझ्या कंपनीत इंटरेस्टेड आहे. ही गोष्ट, ही बातमी सगळ्या मार्केटमध्ये पसरलेली आहे. मला बँकेचा कॉल आला होता आणि ते लोक मला कितीही कर्ज द्यायला तयार आहेत. आणि हे सगळं कोणामुळे झालंय तुला माहिती? अहिल्या मॅडमांमुळे. त्यांनी स्वतःचं नाव क्रेडिट वापरून मला हवं तितकं कर्ज द्यायला सांगितलेलं आहे. माझ्या घराला, माझ्या बिझनेसला काहीही धोका नाही आहे. अगदी व्यवस्थित आहे माझं ऑफिस आणि घर दोघंही. आणि अहिल्या मॅडमांनी माझं काहीच नुकसान नाही केले, उलट माझा फायदाच करून दिला त्यांनी. माझ्या कंपनीचं सगळीकडे नाव होतंय तेही अहिल्यादेवी किर्लोस्कर यांच्यामुळे. पण मॅडम मला हे सगळं कळतच नाहीये, माझी टोटलच लागत नाहीये, तुम्ही हे सगळं कशासाठी करत आहात? त्यावर आता अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणतात, कारण मला तू आवडली, तू जिंकलीस अनुष्का. मी तुझी परीक्षा घेत होते आणि त्या परीक्षेमध्ये तू पास झालीस. जेव्हा मी तुला भेटले ना तेव्हा तुझ्या बोलण्याने वागण्याने मी अगदी भारावून गेले होते आणि मुलगी जबरदस्त आहे असं मला वाटलं होतं, म्हणून तुझी परीक्षा घेण्याचं मी ठरवलं. तू जे बोलते तशीच तू वागतेस का हे मला पडताळून बघायचं होतं आणि म्हणूनच हे सगळं केलं मी. तुला जाणून बुजून त्रास दिला मी, पण हे सगळं करत असताना मलाही खूप वेदना होत होत्या आणि याची कोणाला जाणीवही नसेल. मला जाणून घ्यायचं होतं की तू किती खरी आहेस ते. तुझ्यातला आत्मविश्वास, स्वाभिमान हा अजूनही शाबूत आहे हे बघून मला खरंच खूप छान वाटतंय. तू शब्दाला जागणारी आहेस आणि तू हे सिद्ध केलेलं आहेस. आता अनुष्काच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. अहिल्यादेवी म्हणतात, अगं तू किती खंबीर आहेस हे तू सिद्ध केलं आहेस आणि काल एवढ्या खंबीरपणे माझ्याशी भांडून गेलीस तू आणि आता डोळ्यात पाणी काय तुझ्या?
आता अनुष्का अहिल्या मॅडमांच्या खुर्चीकडे येते आणि म्हणत असते, मॅडम मी माझ्या आईला पाहिलेलंही नाही, मला ते आठवतही नाही, पण मला याची जाणीव झाली जेव्हापासून मी तुम्हाला भेटले, तुमच्याशी बोलले, माझी आई ना अगदी तुमच्यासारखीच असेल. तुमचा सहवास जेव्हा मला मिळाला तेव्हा वाटलं की आईची कमतरता आता कधीच भासणार नाही. आपल्यामध्ये जे काही होत होतं त्यामुळे मी थोडीशी घाबरले होते आणि मला वाटत होतं की मी हे जे काही कमवलं आहे, तुमच्यासोबतचे नातेसंबंध, ते मी गमवणार तर नाही ना, तुम्हाला मी गमवणार तर नाही ना. मला माझं प्रॉपर्टी, ऑफिस, बिझनेस हे सगळं गेलं असतं ना तरी काही वाटलं नसतं, कारण ते गमवण्याची भीती मला नव्हती. मी खूप कष्टाने तुमच्यासोबतचं नातं कमवलं होतं आणि ते मला गमवायचं नव्हतं. पारू मनातल्या मनात विचार करत असते की देवी आईंच्या बाबतीत मी जे काही विचार करत होते ना तसंच झालं. माझ्या देवी आई कधीच कुणावर अन्याय नाही करू शकत आणि आता सगळ्यांना ते पटलंच असेल. अहिल्या देवी म्हणतात की काही गेल्या महिन्यांपासून ना किर्लोस्कर घरामध्ये जवळच्या माणसांनीच खूप मोठमोठे अनुभव दिलेत आम्हाला आणि म्हणून हे सगळं करणं फार गरजेचं होतं आमच्यासाठी आणि म्हणूनच मी केलं. आणि खरं तर तुला पाहिल्यानंतर ना मला पूर्वीचे दिवस आठवले माझे, मीही अशीच होते का रे श्रीकांत? खरं तर तुझ्यामध्ये मी स्वतःला पाहत होते. आता श्रीकांतही हसायला लागतो आणि सगळ्यांना कळतं की श्रीकांतला सुद्धा सगळं काही माहीत आहे. तो म्हणतो, हो मला सगळं काही माहिती होतं. अनुष्का म्हणते, आईच्या मनाचा ठाव लागणं अवघड नाही तर अशक्य असतं आणि तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अहिल्यादेवींमध्ये ती स्वतःच्या आईला बघत असते आणि अहिल्यादेवीसुद्धा परत एकदा भारावून गेलेल्या असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.